राहायचं नाही मित्रांनो, 100% ही पार्सल आहे. याला आपला इथला कळवळा नाही. आपल्या इथं कोरोनासारख्या महामारीचं एवढं मोठं संकट चालू होतं. मला दाखवा एक फोटो आमदाराची या अभिमन्यू पवाराची. या महामारीच्या संकटाच्या कोरोनाच्या काळामध्ये मन सन्माननीय ओमराजे खासदार साहेब प्रत्येक गावागावात फिरायचं काम ओमराजेनं केलं, पण आमदार हा पश्चिम बंगालच्या निवडणुकीमध्ये फराळ्या लावत बसला होता. सगळ्यांना सोशल मीडियावर बघितलं. म्हणजे घरातल्या माणसाला आजार झाल्यावर आपण घरातल्या माणसाची काळजी करतो, ह्याला पश्चिम बंगालची काळजी होती. आपल्या विधानसभेतल्या कुठल्या लोकांची काळजी नव्हती. पश्चिम बंगालच्या प्रचाराला हा अभिमन्यू पवार गेला, पण आपल्या मतदारसंघातल्या लोकांसाठी इथं कोरोनामध्ये काहीतरी करावं म्हणून ढोंगीपणा केला आणि सरकारी दवाखान्यामध्ये स्वतःला कोरोना झाल्यावर मुद्दाम सरकारी दवाखान्यात ऍडमिट झाला. म्हणजे एवढ्यासाठी सांगलो की आता येणारा काळ अत्यंत महत्वाचा आहे. या तालुक्यामधले शिवसैनिक फोडायचं काम माने साहेबांनी भरपूर शिवसैनिक इथे या मतदारसंघामध्ये तयार केले. दोन वेळेस निवडून आले, दोन वेळेस माने साहेबांचा पराभव झाला. पण आपली गेल्या वेळेसची 2019ची विधानसभा संपल्यानंतर या अभिमन्यू पवारनं एकच काम केलं, शिवसैनिक असले की त्याच्या गळ्यात गमजा घालायचं आणि त्याला भाजपमध्ये घ्यायचं. मग तेवढं करून सुद्धा या बहादर शिवसैनिकांना ताई गेल्या निवडणुकीमध्ये ओमराजेला लीड होती, ह्या सुद्धा निवडणुकीमध्ये सरपंच घेतले, शिवसैनिक घेतलं, पण इथल्या मतदारसंघातली जनता घेऊ शकत नाही. अभिमन्यू पवार जनता घेऊ शकत नाही आणि इथली जनता सुज्ञ आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये अभिमन्यू पवारला त्याच्या सोलापूरला पाठवल्याशिवाय राहत नाही, एवढं अभिवचन तुमच्या वतीने मी ताईला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.